ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जो काही आपला यश आहे तो किचनमध्ये आलेला असतो आणि तेव्हा ही आपली जी काही कावेरी आहे ती चिकूसाठी बाटलीमध्ये दूध घेऊन तेथून चाललेली असते आणि तेवढ्यात मात्र यश तिथे येतो आणि यश आता कावेरी तेथून चाललेली असताना तिचा पाय अचानक त्या फरशीवरून निसटतो आणि तेव्हा हा यश जो आहे तो कावेरीला सावरतो आणि तिला पटकन आपल्या मिठीत घेतो. तेवढ्यामध्ये इकडे यश आता कावेरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि आता दोघे खूप वेळ एकमेकांकडे बघत राहतात, कारण यांचा खूप रोमॅन्टिक सीन इथे दाखवलेला आहे. आणि अगदी यश व कावेरी दोघे पटकन बाजूला होतात आणि ही कावेरी आता यशला सॉरी असं बोलते. आता यश बोलतो की काही सॉरी बोलायची गरज नाही आहे, तुम्ही पडल्या असते मी सावरलं तुम्हाला. तेवढ्यामध्ये आता बिचारी कावेरी तेथून जात असताना यश आता कावेरीकडे बघतो. त्यामध्ये आता कावेरी तेथून जात असताना यश जो आहे यश आता ह्या कावेरीकडे बघतो. कावेरी किचनमधून चिकूच्या रूममध्ये आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुलक्षणा ही आपल्या रूममध्ये गेलेली असते. तिला सर्व काही घडलेला प्रकार आठवत असतो. महिला संघटनेच्या बायकांनी आपल्यावर काय काय आरोप केले आणि हे सर्व कुणामुळे तर पौर्णिमामुळेच घडलं, हे सर्व आता ह्या सुलक्षणाला आठवू लागतं. पौर्णिमाने जर महिला संघटनेच्या बायकांना कॉल नसता केला तर काहीच झालं नसतं, असं सुलक्षणाही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही विद्या जी आहे विद्या इकडे बाहेर असते. दुसरीकडे निशा आता पटकन ह्या यशच्या रूमकडे धावत येते आणि बोलते की यश दादा मा काहीच खायला तयार नाही आहे, तू चल पटकन. तेवढ्यामध्ये इकडे विद्या, कावेरी आणि संदीप हे या आपल्या सुलक्षणाच्या रूमच्या बाहेर उभे असतात. विद्या संदीपला बोलते की काहीतरी करा ना, मा काहीच खात नाही. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की थांबा मीच बोलते त्यांच्याशी. आता कावेरी लगेच सुलक्षणाजवळ जाते. त्यानंतर आता ही आपली जी काही कावेरी आहे ती या सुलक्षणाला मा असं बोलते. तेव्हा सुलक्षणा बोलते की मला मा म्हणू नकोस. तेवढ्यामध्ये कावेरी आता ह्या सुलक्षणाला बोलते की हे बघा मला एवढंच म्हणायचं आहे, जे झालं ते विसरून जा. आणि अजून एक सांगायचं म्हटलं, तू पाहुणी म्हणून आली आहेस ना, मग ह्या घरात पाहुणी म्हणूनच राहायचं, आमच्या घरामध्ये तू अजिबात लक्ष घालू नकोस असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलते. त्यावर कावेरी बोलते की मला तसं नव्हतं म्हणायचं, मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे. तर सुलक्षणा लगेच कावेरीला बोलू नको असा हात समोर करते. तर यश जवळ सर्व काही बघत असतो. आता यश जेव्हा समोर बघत असतो तेव्हा आता बिचारी कावेरी आता ह्या मा समोरून इकडे दरवाजामध्ये येऊन उभी राहते. संदीप आणि विद्या एकमेकांशी कुजबुजू लागतात. संदीप बोलतो की आता काहीच उपयोग होणार नाही आपण जरी बोललो तरी. तेवढ्यामध्ये विद्या आता यशला बोलते की भाऊजी तुम्ही एकदा बोलून बघा ना, तुमचं ऐकलं तर ऐकतील. तेवढ्यामध्ये यश आता विद्याला बोलतो की मी माला चांगलंच ओळखतो, ह्या क्षणी तिला काही जरी बोललं तरी ती डिस्टर्ब होणार नाही. तर कावेरी लगेच बोलते की अहो मला काय म्हणायचं, जेव्हा माणूस जास्त डिस्टर्ब असतो ना तेव्हाच त्याला आपल्या माणसांची जास्त गरज असते.
तुम्ही एकदा सांगा ना की पौर्णिमा काकूने हे सर्व केलं आहे म्हणून त्यांना मनस्ताप होईल आणि त्यांना खूप विचार येतील, तुम्ही प्लीज बोला ना त्यांच्याशी, असंही यशला कावेरी बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही कावेरी आहे ती पुन्हा ह्या आपल्या यशला बोलते की प्लीज सांगा ना हो, काहीतरी करा ना. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो आपल्या आईसमोर जातो आणि बोलतो की मा तू प्लीज माझं तरी ऐक, अगं आतमध्ये चल आणि काहीतरी खाऊन घे, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलत असतो. तर आता इकडे ही सुलक्षणा जी आहे ती यशला बोलते की नको, मला इच्छा नाही आहे खायची आणि मला थोडा वेळ एकटीलाच बसू द्या, मला पुन्हा तेच तेच विचारू नका, अन्नाचा अपमान मी करणार नाही, असं पण इकडे ही सुलक्षणा आता यशला बोलते. काम कर तू, जा बरं तुझ्या रूममध्ये, असं पण इकडे आता ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती यशला बोलते. त्यानंतर आता यश ह्या आपल्या आईला सांगतो की जोपर्यंत दुसरं कुणीच काही खात नाही तोपर्यंत कुणी जेवणार नाही, मग बघ काय करायचं ते, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि यशसुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. नंतर यश बोलतो की अगं मा, तू स्वतःला अशी शिक्षा का करून घेतेस, का तू ऐकत नाही, नको शिक्षा करून घेऊ एवढी स्वतःला, असं पण यश आपल्या आईला बोलतो. त्यानंतर इकडे यश आपल्या आईला बोलतो की आई अगं तू जर आम्हाला सर्वांना बोलली ना की होईल सर्व ठीक, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तर काहीच होणार नाही, मग असं का करतेस आई तू, प्लीज मा चल ना तू माझ्याबरोबर आतमध्ये, असं पण यश आपल्या आईला बोलत असतो. आणि तेव्हा मात्र विद्या आणि संदीप जे असतात ते समोर असतात. आता यशने आपल्या आईचा हात पकडलेला असतो आणि यश आपल्या आईला बोलतो की प्लीज आई चल ना. तेव्हा मात्र आता सुलक्षणा लगेच आपल्या या मुलाकडे बघते आणि लगेच इकडे आतमध्ये जाऊ लागते आणि हे सर्व बघून कावेरी खूपच खुश होते. तर आता ही जी काही सुलक्षणा आहे ती आतमध्ये जात असते आणि तेव्हा मात्र यश आता आपल्या आईच्याच पाठीमागे जातो. असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही पौर्णिमा आहे ती देवी मातेसमोर जाते आणि बोलते की देवी माते मला माफ कर, मला इतकी काही मोठी शिक्षा देऊ नको तू, असं पण इकडे ही जी काही पौर्णिमा आहे ती देवी मातेसमोर बोलत असते आणि सर्वजण बघत असतात. पौर्णिमा आता मोठमोठ्याने रडत असते आणि आपल्या तोंडामध्ये खूप काही मारत असते आणि बोलते की खरोखर देवी माते मला कधीच चुकूनही वाटलं नाही माझ्यामुळे वहिनींना एवढा त्रास होईल म्हणून, मी मेले तरी चालेल. त्यानंतर इकडे यश जो आहे यश हे सर्व काही बघत असतो. सुलक्षणा समोर उभी असते, विद्या पण असते आणि तेव्हा आता यश आपल्या आईला बोलतो की बघ पौर्णिमा काकूंना किती पश्चाताप झालाय त्यांच्या चुकीचा, तू एकदा माफ कर त्यांना. अगं पौर्णिमा काकू एवढ्या वर्षापासून ह्या घरात राहते, ह्या अगोदर ती अशी वागली का कधी? तिने सर्व सुखदुःखामध्ये ती तुझ्यासोबत तुझी धाकटी बहीण म्हणून उभी राहिली, असं पण इकडे यश हा आपल्या आईची समजूत काढत असतो. सुलक्षणाही पौर्णिमाकडे बघत राहते. जाऊ दे आई, तू प्लीज एकदा माफ कर, मी रिक्वेस्ट करतो तुझ्यासमोर, परंतु तू तिला घराबाहेर काढू नको, एवढीच माझी इच्छा आहे तुझ्याकडे, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलत असतो. ते संदीप जो आहे तो बोलतो की हे बघ मी माझ्या आईच्या वतीने माफी मागतो तुझ्याकडे, असं पण इकडे हा यश समोर आणि सर्वांसमोर हा संदीपसुद्धा माफी मागत असतो. तेव्हा आता ही पौर्णिमा काकू खूप मोठमोठ्याने रडत असते आणि आता लगेच धावत पळत या सुलक्षणासमोर येते. आता इकडे ही पौर्णिमा आता पुन्हा या आपल्या सर्वांसमोर बोलते की खरोखर माझी खूप मोठी चूक लक्षात आलेली आहे, एवढी मोठी शिक्षा नका देऊ मला प्लीज, असं पण ही पौर्णिमा आता ह्या सुलक्षणासमोर बोलत असते आणि खरोखर मला माफ करा तुम्ही, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू आता या सुलक्षणासमोर बोलत असते. तेव्हा मात्र पौर्णिमा काकू बोलते की मला फक्त कावेरीला धडा शिकवायचा होता. तेवढ्यामध्ये ही सुलक्षणा आता पौर्णिमाला बोलते की तू तिला धडा शिकवण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला उतरलीस, आपल्या घराची अब्रू जी आहे ती पणाला लावलीस, मला नाही पटलं तुझं पौर्णिमा हे वागणं. अगं तुझ्या ह्या नीचपणामुळे माझी मान आज खाली गेली, हे तुझं कसं लक्षात नाही आलं गं? सर्वांसमोर मला अगदी गुन्हेगारासारखं पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं, असं पण ही सुलक्षणा आता ह्या सर्वांसमोर या पौर्णिमाला बोलत असते. लॉकअपमध्ये राहावं लागलं मला, तुला कळतं का तू काय केलं होतं ते, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलते. त्यानंतर आता इकडे ही सुलक्षणा बोलते की मी कशी माफ करू सांग ना तुझं हे वागणं बघून. आता ही पौर्णिमा काकू लगेच आपल्या गळ्याला हात लावून शपथ घेते आणि बोलते की पुन्हा कधीच चूक करणार नाही. तेव्हा मात्र इकडे सुलक्षणा बोलते की ही तुझी शेवटची आणि पहिली चूक असेल आणि इथून पुढे जर तू कुठे चुकली तर मी तुला घराबाहेर काढायला मागे पुढे बघणार नाही, कळलं का? अशाच कडक शब्दामध्ये आता ह्या सुलक्षणाने या पौर्णिमा काकूंना माफ केलेलं असतं. पौर्णिमा काकू बोलते की ठीक आहे. त्यानंतर इकडे सुलक्षणा काकू या निशा आणि विद्याला सांगतात की चला जेवण करायला तयारी करा, अगोदर पुरुष मंडळी आणि लहान मुलं जेवतील, नंतर बायका जेवतील, असं पण सुलक्षणा आता सर्वांसमोर बोलते. तर आता सुलक्षणा हळूहळू पुढे जात असते तर यश व कावेरी बघत असतात. त्यानंतर सुलक्षणा ही देवी मातेसमोर जाते, हात जोडते आणि दर्शन घेते. इकडे आता यश जो आहे तो खुश झालेला असतो, कारण सुलक्षणाने पौर्णिमा काकूंना माफ केलेलं असतं. कावेरी आता यशला thank you असं बोलते, तेव्हा यश लगेच कावेरीकडे बघतो. त्यानंतर इकडे जो काही आपला यश आहे तो या कावेरीकडे बघतो आणि लगेच इकडे आतमध्ये जातो. दुसरीकडे पौर्णिमा काकू ही देवी मातेसमोर जाऊन हात जोडून रडतच असते. तर आता ही जी काही यमुना आहे ती पौर्णिमा काकूकडे येते, तिथे बाकी कोणी नसतं. यमुना लगेच पौर्णिमा काकूंना बोलते की अगं तू तर फुशारक्या मारत होती, नशीब समज तुला माफ केलं, नाहीतर घराबाहेर काढलं असतं, असं यमुना ही काकूंना बोलते. त्यानंतर इकडे ही जी काही यमुना आहे ती बोलते की सावध राहा बरं का इथून पुढे थोडंसं. त्यावेळेस इकडे ही काकू आता या यमुनाकडेच बघत राहते.
बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. इकडे विद्यावहिनी ही आता जेवण वाढत असते. नंतर आता विद्या आता सर्वांसमोर बोलते की मला कावेरी वहिनींसाठी ताट आतमध्ये घेऊन जावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता यश लगेच बोलतो की आपल्या घरी पाहुणे जेव्हा आले आहेत तेव्हा आपण असं रूममध्ये त्यांना नाही जेवण पाठवत, आपण सर्वांना एकत्रच जेवण देत असतो, मग त्यांना का नाही जेवायला बोलवलं मा, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलतो. पण बोलतात की यश बरोबर बोलतो, कारण शेवटी उदयची बायको आहे ती कावेरी, मोठी सून आहे ह्या घरातली, असं पण आता यश बोलत असतो. ह्या मा ज्या असतात त्या ह्या सर्वांसमोर निशाला बोलतात की जा तिला बोलून आण. आता सर्वजण ह्या माकडे बघतात. तर आता विद्या ती ताट तिथे ठेवून देते आणि लगेच ह्या आपल्या कावेरीला बोलवण्यासाठी रूमकडे निघालेली असते. आता सर्वजण समोर बसलेले असतात आणि त्याच वेळेस इकडे आता ही कावेरी तिथे येते. कावेरी तिथे येते आणि त्याच वेळेस सुलक्षणा ही कावेरीला बोलते की बस इथे जेवायला. आता सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि त्याच वेळेस ही सुलक्षणा जी आहे आता ती सर्वांसमोर बोलते की हा अधिकार जो आहे तो मी दिलेला नाही आहे. अगं तू जरी या उदयची बायको असली तरी पण मी हे सत्य जे आहे ते बदलू शकत नाही. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की इथे जरी तुला मी राहायची परवानगी दिलेली आहे तरी जे काही नियम आहे हे सर्व तुला पाळावेच लागतील, असं पण इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ही सर्वांसमोर बोलत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्वजण असतात आणि सर्वजण ह्या सुलक्षणाकडे बघत राहतात. सनी जो आहे सनी आता इकडे ह्या यशला कॉल करत असतो आणि बोलत असतो. दुसरीकडे आता यश थोडासा टेन्शनमध्येच आलेला असतो. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ही आपल्या चिकूला घेऊन बसलेली असते आणि तेव्हा मात्र हा सुलक्षणाचा मांडीवर जो काही चिकू असतो तो देवासमोर टाळ्या वाजवत असतो. तेव्हा मात्र इकडे आपला चिकू इतका काही मस्त बसलेला असतो आणि सुलक्षणासुद्धा खूप छान त्याला नादी लावत असते, खेळवत असते आपल्या मांडीवरती. तेवढ्यामध्ये इकडे हा यश तिथे येतो. यशसुद्धा आपल्या आईकडे खूप खुश होऊन बघत असतो. मध्ये आता इकडे यश तिथे येतो आणि यश आपल्या या आईला बोलतो की अगं मला तुझा तो डायमंडचा हार हवा होता. तेवढ्यामध्ये आता ही जी काही सुलक्षणा आहे ती चिकूला आता ह्या आपल्या यशच्या ताब्यामध्ये देते आणि मग लगेच तो हार आणण्यासाठी जाते. तेव्हा आता यश आता चिकूला घेऊन समोर उभा असतो आणि तेव्हा ही आपली जी काही कावेरी आहे ती खूप खुश होऊन आपल्या यशकडे आणि ह्या चिकूकडे बघत राहते, कारण खूप सुंदर असा किस आपल्या ह्या यशने चिकूचा घेतलेला असतो. त्यानंतर सुलक्षणा आता या निशाच्या हातामध्ये जे काही डायमंडचा हार आहे तो देते आणि तेव्हा निशा आता तेथून घेऊन चाललेली असते. तर इकडे ही निशा या यश दादाकडे येते आणि जे काही ते पेंडल आहे ते ह्या आपल्या दादाकडे देते. तेव्हा मात्र कावेरी जवळच उभी असते आणि कावेरी आता ह्या यशकडे बघत राहते आणि खरोखर किती चांगले आहेत ना हे, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि चिकू पण ह्या कावेरीकडे खूप बघत असतो आणि त्याच वेळेस इकडे चिकूच्या हातामध्ये ती अंगठी असते. तेवढ्यामध्ये आता या यशचं आणि कावेरीकडचं काही लक्ष नसतं आणि चिकूच्या हातातून ती अंगठी खाली पडते, कारण आता चिकू अगदी ह्या आपल्या यशला काका म्हणल्यामुळे हा यश खूपच खुश झालेला असतो. दुसरीकडे आता यश जो आहे तो रूममध्ये जातो आणि ह्या आपल्या कावेरीला बोलतो की चिकूच्या हातात पेंडन आहे का? तेव्हा आता ही कावेरी बोलते की नाही नाही, चिकूच्या हातात नाही पेंडन आणि तिथे साईडला ते फ्लॉवर पॉटपाशी ते पेंडन पडलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.